नमस्कार, मी दिनेश शितप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो वरती आलो आहे काजूमध्ये. तर परवा मागे आलो होतो एकदा, तर तेव्हा काय एकदम काजू तयार वगैरे नव्हत्या झाल्या, सो म्हणजे सुकल्या वगैरे नव्हत्या. तर आता चाललो आहे बघायला, म्हणजे आईमध्ये येऊन गेली तर पाच सहा वगैरे कुठे भेटल्या होत्या, तर म्हणलं जाऊया दोन तीन दिवसांनी परत जाऊया. तर आता आलो आहे मी, आईसोबत आलो आहे. आईकडे खाली क कलम बागा गेलेत, कैऱ्याला धरल्यात की नाहीत, त्या मोठ्या झाल्यात की नाही, कारण सध्या वांदर वगैरे जास्त असतात इकडं, तर मग कुठं राहिले तर राहते कैरी, नाहीतर नाही. मग तीच बघायला गेले तर खालती. आता आपल्याला जायचं तिकडे समोर पुढच्या वर्गात, कारण ह्या गडग्यात अजून झाल्यात नाही काजू, पुढच्या वर्गात झाल्यात, तर तिकडे जायचं आहे. तर तिकडे जाणार, बघणार भाजीसाठी, पहिल्या आधी भाजीला बघणार आहे काजू, कारण पहिल्या आधी भाजी खाणार आहे आज. तर बघूया चला कुठं आहेत, ह्याच्यावर लागल्यात. तर इकडे ह्या कलमावर झाल्यात कुठेतरी, वांदर ठेवतील तेव्हा. आता मोठे झालेत थोडेफार, धरल्यात कुठे कुठे व्यवस्थित आहेत. थोडी राखण करायला लागेल अजून थोड्या दिवसांत, काय राहतील तर राहतील. मग तिकडच्या कलमावर धरले असेल ना, त्या कोपऱ्यातल्या आहे, त्या कोपऱ्यातल्या कलमावर धरल्यात थोडे, कारण त्या अगोदर झाल्या होत्या गैर. हे बघा याच्यावर पण आहेत कुठे कुठे. हा रातांबे धरलेत ह्या वर्षी, आहेत रातांबे बघा, आता झालेत मस्त पैकी, वरपर्यंत आहेत पूर्ण. यावर्षी पण काढायचं, यावर्षी सरबत बन आ यावर्षी सरबत बनवूया. गेल्या वर्षी बनवलं होतं, यावर्षी पण बनवूया. यावर्षी कलमाना तोवर तर खूप आला होता, पण हा बघा हा असा काला पडला भरपूर भरपूर म्हणजे भरपूर, सर्वांचीच, आमचीच फक्त नाही, सर्वांचीच कलमाची झाले बघा. हा एकदम काळा तोवर झाला. आणि इकडे बघा हे असं खाली ही जागा बघा इकडे व्यवस्थित आहे, आणि इकडे बघा हे असे काळा खार पडतो खालती, त्यामुळे कलमांची पण सगळ्या बहुतेक वाट लागली यावर्षी. तर काय काजू वगैरे काय बघू आता, काजूसाठी आलो आपण, काजू घेऊन जायचं आहे भाजीसाठी. पहिल्याच ह्या वर्षीला पहिल्या काजू आहेत भाजीला घेऊन जायचं आहे, बघूया चला. पुढे जायचं आहे, पुढे झाल्यात ना गे,
वांदा पाडतात ना
खाली पण पडल्यात काजू, कुठं खाल्ली
टाकून दे.
सरडे वगैरे काजू खातात फोडून पडल्या की, त्यामुळे फेरी मारायला लागते मग. हे घे, हे घे. हां, ह्या बघ, ह्या काय खाल्ली नाहीत. ह्या बघ, अशा पडल्यावर खाऊन टाकतात फोडून सरडे वगैरे. ठीक आहे, ही चांगले. ह्या बघ, ह्या ह्या फोडलेल्या आहेत. रानातले वगैरे शालजे वगैरे फोडून टाकतात मग पडल्या की, म्हणून फेरी मारायला लागते दिवसातून. हे बघा इकडे पण हे सरड्याने खाल्लेले आहेत होल मारून वाटतं.
आता फेरीच मारा.
तर ह्या गडग्यात बघितल्या, ह्या गडग्यात काय अजून म्हणजे अशा सुकल्यात नाही काजू. भाजीसाठी फक्त दोन तीन काजूवरती बघितलेल्या. आता दोन तीन दिवसांनी सुरू होतील संध्या पिकायला, तर मग तेव्हा फेरी मारायला लागेल रोज संध्याकाळी सकाळी. तर आता आम्ही जातोय पुढच्या गडग्यात, तिथे पुढती पुढे बाहेर ते गडग्यात त्याच्यावर लागले तिथे काजू जास्त सो म्हणजे तयार झाले त्याच्यावर अगोदर तिकडे. तर काल आम्ही रत्नागिरीत गेलो होतो, तर तिकडे अशा म्हणजे अशा काजू सो सोडून विकायला वगैरे ठेवतात. तर सध्या आता तिकडे विचारलेलं मार्केटमध्ये रेट वगैरे थोडं असे बसले ते, तर तर सध्या आता अकरा बाराशेच्या वरतीच आहेत काजू, किलो किलो काजू ओले काजूकर. आणि सुके काजूकर अजून काय विचारले नाही रेट वगैरे. तर आत्ता सुरू होतील, सीझन सुरू झाला आहे. तर पक्षी
वर आहे.
होय वर त्या काय तिकडे
तयार झालेलं असतं तिथे. पाठी बघ.
कुठे
पाठी
डेट अजून काही झाड दिसत नाही त्या, काय फायदा नाही. ह्या झाल्यात पण वेळेमध्ये सर्व व्यवस्थित नाही तयार आहेत.
झाले इकडे वर घेतलं.
हम्म? हम्म.
हे हे काय तिथे
कुठली ही ही हम्म, हे झालं चांगलं.
पुढे तयार तयार असतात त्याच भाजीसाठी बस होतील आपल्या. इकडे झाले तयार पण आणि पिकायला पण लागले. ते बघा मस्त आहे की. हे बघा वेंगुर्ला काजू त्या यांची वेंगुर्ला काजूची काही बोंड एवढी मोठी नसतात. मस्तपैकी झाले तयार. हे बघा सुकायला लागले ते. ठीक आहे,
बोन तिथे
कोण टाकलं नाही कशाला कच्चा येतो पिकी भेटतील बघा.
पोपट
यांचे बो ते झाड नाहीत ना. इकडे पण आहेत खालते.
पहिले दिवस
हम्म हे
होलीच्या दिवशी पहिले दिवस त्यात न्यायला लागायचे निवेद
काय काजू ना. हां, होली शनिवारी ना गे पहिली.
आता काय
हे बघा मस्त. हे घे.
काय
हां ह्याच्यावर ये बघ.
गिरपाट घेऊन जायचं.
हम्म हे बघा, हे मस्त आहे. हे बघ केवढा जाम झाड आहे बघा, एक नंबर.
चला आता घरी निघालो आहे. तर भाजीपुऱ्या तर भेटल्यात मस्त की. दाखव किती भेटल्यात ते, पिशवी दाखव. हे बघा, तरी आहेत बऱ्यापैकी आहेत, चांगल्या भेटल्यात, भाजीपुरते आहेत. या वर्षातली पहिली भाजी आता आई करून देईल, गेल्यानंतर कापून देईल, बनवूया. हे बघा एवढ्या आहेत. चला तर आता चाललो आहे घरी आणि आता जवळजवळ अकरा साडे अकरा वाजायला आलेत आणि ऊन पण थोडंफार व्हायला लागले. तर सकाळी आम्ही लवकर आलो होतो थोडंफार. तर आता चाललो आहे घरी, घरी पण काम आहे आणि घरी जाऊन परत भाजी पण करायची. तर भाजीची व्हिडिओ ती सेपरेट करणार आहे आणि ही थोडी सेपरेट करणार आहे, कारण एकदम पण मोठ्या व्हिडिओ नाही टाकणार आहे. तर आता चाललो आहे घरी, आई इकडे पुढे चालते. चला घरी जाऊन देवपूजा पण करायची. चला तर मग आजची व्हिडिओ इथे संपवतो आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल कोण तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया लवकरच व्हिडिओमध्ये. चला.